चला तर व्हिडिओ कंटिन्यू करूयात. आणि आम्ही आलेलो आहोत इकडे ज्वेलर्सच्या दुकानात. आमच्या छोट्या निधी विधीला आम्ही काहीतरी गिफ्ट घेतोय. तर सोनाला पण जायचं आहे, तर तिच्या जाण्याची तयारी पण चालू आहे. तर हे बघा, आम्ही निघालेलो आहोत आता. तर एक एक करून तिला सोडवायला जाणार होते अगोदर तिचे पप्पा, पण मग वैष्णवी निघाली, त्याच्यानंतर मग मीही निघाले. तर हे बघा, आम्ही तिला सोडवायला जातोय आणि मी अशीच घरातून उठले, काहीच आवरलेलं नाही आणि गाडीत बसलेली होती. लगेच रिटर्न येणार आहोत.
सरी बर का सर्दीनी.
गरम होऊ राहिलं ना का पण?
मग आता हवा होईन नाही.
गरम हवा आहे. दार लाव का नीट?
लावलं ना.
जोरात लाव.
लावा पप्पा.
तरी का?
हा, हात बाजू घ्यावं लागल.
ये कुठं आली रे? तिकडचं लाव वैष्णव.
त्याच्यानंतर इकडे हायवे रोडला आलेला आहोत. तर माऊला ड्रेस घ्यायचा बाकी होता, मग आम्ही इकडे कपड्यांच्या दुकानात आलेलो आहोत. तर इकडे माऊला ड्रेस बघतोय. तर खूप सारे ड्रेस बघितल्यानंतर फायनली एक ड्रेस चॉईस झालेला होता आणि दादालाही आम्ही ड्रेस घेतला. हा बघा. हा हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, जय भीम. तर कसे आहात सगळेजण? तर रात्री आहे ना आम्ही आलेलो आहोत उशिरा, इकडे अकरा वाजलेले होते आणि मी आलेली आहे माझ्या मुलीच्या घरी, म्हणजेच आम्ही सगळी ऑल फॅमिली आम्ही आलेलो आहोत. तर आता निघण्याच्या तयारीत आहोत. रात्री काय व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. तर आता आमच्या जुळ्या ज्या आहेत ना, निधी आणि दिदी, म्हणजेच इंदू आणि रामा, त्या झोपलेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्या झोपेतून उठल्या, म्हणजे कसं गाडीत त्या चिडचिड करतात जास्त, झोप झालेली नसती ना लहान मुलांची, मग ते चिडचिड करतात. तर म्हणून मग आम्ही थोडा वेळ थांबणार आहोत आणि लगेच निघणार आहोत. की नाही की आम्ही कुठे जाणार आहोत. आणि हा बघा, हा आहे माझ्या मुलीचा ड्रेस. तर तिने मला दिलेला आहे आणि ना मला बोलली, मम्मी तुला वेणी खूप छान दिसते. तर मी त्या दिवशी संगमनेरला वेणी घातली होती ना, तर ती बोलली तुला खूप छान दिसते वेणी. पहिले माझे केस खूप मोठे होते मैत्रिणींनो, आता कमरेपर्यंत आहे, पण पहिले ना डायरेक्ट असे मांडीच्या खाली होते. तेव्हा तर माझ्या दोन वेण्या राहायच्या अशा इथपर्यंत. शाळेमध्ये सगळ्यात मोठे केस होते माझे. आणि अजून एक मैत्रीण होती माझी, ज्योती नावाची, तर ती पुण्याला राहते, पण ती माझ्या पुढे होती आणि ती माझी बहिणीची मुलगी पण आहे. तर ती जर का व्हिडिओ बघत असेल तर तिला माहिती आहे का मी कोणाबद्दल बोलते ते. तर चला तुम्ही आमच्यासोबत चालायचं आहे. आम्ही कुठे फिरायला जाणार आहोत आणि मला सांगायचं आहे की हा लुक माझा तुम्हाला कसा वाटला, वेणी मला कशी दिसते. कारण का छोटे केस असले ना तर मग वेणी घालायला बरं नाही वाटत. आत्ता आहेत बघा इथपर्यंत माझे, तुम्हाला दिसतच असेल. आणि या ड्रेस मला सोनालने दो दोन तीन ड्रेस दिलेले आहेत आणि माझेही असतात घरी, पण आहे ना एवढ्यात आहे ना मी करोना पेशंट असल्यामुळे ना मला ब्लाऊज जर घातला ना तर मला खूप असं म्हणजे घाबरल्यासारखं होतं, श्वास घ्यायला थोडासा त्रास होत होता. आणि ह्याच्यात कसं आहे, करोना पेशंट असल्यामुळे कधी कधी ना शरीरावरती सूज पण येते, कधी कधी कपडे टाईट होतात तर कधी लूज होतात, असं होऊन जातं. त्याच्यामुळे मग ती बोलली की ड्रेस घालून जा, कारण का आपल्याला अनकम्फर्ट वाटतं की मुलीचं सासर आहे. मी तिकडं तर घालते, तुम्हाला तर माहितीच आहे की मी आपण आपल्या घरी घालतेच, पण तिची म्हणजे ती तीच बोलली की घाल. तर मला कसा दिसतोय हा ड्रेस नक्की सांगा. आता तुम्हाला आहे ना पुढे हा ड्रेस म्हणजे जेव्हा दुसरं कोणी कॅमेरा पकडेल ना तर तेव्हा संपूर्ण दिसणार आहे. तर कमेंट करायचे आहे. व्हिडिओ जर का आपले आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर आमच्या निधी आणि विधी ज्या आहेत त्या झोपलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते दोनच मिनिटामध्ये. तर जावळ काढल्यानंतरचा हा त्यांचा पहिलाच व्हिडिओ. तर इकडे बघा, ही जी दिसते ना तुम्हाला पीच कलरचा ड्रेस घातलेला ती आहे निधी आणि ही इकडे दिसते ती विधी. म्हणजेच हिचं नाव जे आहे ते आम्ही घरी ठेवलेलं आहे इंदू आणि हिचं नाव जे आहे ते ठेवलेलं आहे रमा. तर ह्यांचे जावळ काढल्यानंतर आहे ना मला बरं नव्हतं वाटत, टकलं टकलं दिसतं म्हणून मीच व्हिडिओ घेत नव्हते. तर आता थोडेसे केस आलेले आहेत बघा, लगेच आठ दिवसामध्ये त्यांचे केस आलेले आहेत. तर हळूहळू हळूहळू आता ग्रोथ होईलच. तर बघायचे आहेत व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करा. आणि हे आहे माझ्या मुलीचं घर. तर बाहेर निघाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आम्ही आता निघणारच आहोत थोड्याच वेळामध्ये. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण थोडंसं शेअर करू. बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही ते, कारण का घरात आहे ना एडिटिंगला वेळ नाही आहे, प्लस मुलांचा खूप कल्ला असतो आणि आपलं बॅकग्राऊंडचा आवाज येणं आणि कल्ला असणं मग आपल्यालाही बरं वाटत नाही, तुम्हालाही व्यवस्थित ऐकायला येत नाही. त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ काय घेतलेलेच नाही आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करा. तर ह्या उठल्या का आम्ही लगेच आता निघणार आहोत, या दोघीजणी आम्ही लगेच निघणार आहोत परतीच्या प्रवासाला. तर त्यांची इच्छा होती डॉक्टरांची, माझ्या मुलीचे मिस्टर जे आहेत डॉक्टर पंकज, ते दाताचे डॉक्टर आहेत, त्यांची इच्छा होती आजच्या दिवस थांबावं. पण एवढं फॅमिली घेऊन राहायचं म्हटलं ना तर खूप नको वाटतं कुठे राहायला, आपल्या आपल्या घर घरीच बरं वाटतं. तर जाताना पण थोडा वेळ थांबू आम्ही संगमनेरला आणि लगेच आपल्या घरी जाणार आहोत. उद्या आहे माझ्या भाचीच्या मुलीचं लग्न आणि माझ्या पुतणीच्या मुलाचं पण लग्न आहे. दोन्हीतून आता डिवायडेशन आम्ही करू कोण कुठे जाणार आहे ते. चला तर तुम्ही आमच्यासोबत आता आज आज कुठे जाणार आहोत ते बघायचं आहे. पावसामुळं धुकं धुकं आहे सगळं.
जायचं का तुला?
अंकलकड बरं तुला देते अंकलकड.
ए तुझा
कसं बसायचं बस आता.
त्या रड राहिले.
बाय बाय कर माऊ दीदीला.
टाटा.
बाय बाय माऊला बाय कर.
ओय खायची पिशवी अशी ठेवली पालती होऊन जाईना. घे ना पुढं.
रडू नका ग बायड्या,
बाय बाय माऊ. Bye bye
खायची नाही मी ते पुढं आहे.
येऊ परत. ती रडणारच होती,
bye माऊ, बाय बाय.
टाटा.
रडणारच होती ती. ते बाई टाटा करत ग लेकरू.
लय माणूस की माऊला.
हा
Bye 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 bye.
ये पण
तर चला, हे होतं माझ्या मुलीचं घर, तुम्ही आता व्हिडिओमध्ये जे बघितलं. आणि माऊ रडत होती, त्याच्यामुळे मी काही तिचा व्हॉइस कट केलेला नाही. खूप मागं लागलेली माऊ, कारण का तिलाही लळा लागली होती. ह्या वेळेस ते सात दिवस त्या दोघी मायलेकी राहिल्या होत्या. एवढ्या दिवस ती लग्नानंतर कधीच राहिलेली नाही आहे. आणि ना इथं बघा वातावरण इतकं सुंदर झालेलं आहे. उन्हाळा असून पण असं वाटतंय की पावसाळा आहे. अगदी हिरवळ आणि मस्त प्रवास करायला वाटतंय. मला तर ह्या दिवसात प्रवास करायला खूप भारी वाटतं. म्हणजे थोडासा मूड जो आहे तो आपला फ्रेश होतो आणि आपणही मनानेही फ्रेश होतो.
हे काय रोज पाहतोय आपण.
तर प्रवास करत जा तुम्ही पण, करत नसाल तर.
छोटूला काय हौसच नाही. काय हौस.
तर बघा इथे बसलेलो आहोत गाडीत आणि हा घाट लागतो आम्हाला नेहमीच. तर हा घाट कुठला आहे नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी ह्या रस्त्याला येत जात असेल त्यांना लगेचच लक्षात आलं असेल की हा घाट जो आहे तो कुठला आहे. तर हे वातावरण जे आहे ना ते अगदी पावसाळ्यात म्हणजे जूनच्या एंडिंगला असतं, पण आता मेमध्येच हे वातावरण आलेलं आहे.
बंद कर. तर इथे थांबलेलो आहोत चहा घ्यायला. तर हा आहे ना हिवरगाव पावसा म्हणून गाव आहे. तर इथे बघा चहा घ्यायला जातोय आम्ही. चला ग उतरा, उतरायचंय का पोरी पण? हा टोस चहा बरोबर खायचं काय? हा हा तो मधला टोस मला वाटलं चिक्कीच आहे. बोलव परत एकदा.